चारचाकी गाडीचे बनावट कागदपत्रे तयार केली. कागदपत्रे खरं असल्याचं भासवून गाडीची विक्री करून तीन लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना अटक केली आहे. हा प्रकार पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास स्वारगेट बस स्थानकाजवळ घडलाय. याबाबत गणेश जगदाळे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आयुष कुलते, प्रथमेश शेटे, आतिश नागतिलक, श्रीकांत बल्लोरे, सुमित बडगुजर, प्रवीण सोनवळे, आकाश सोनवळे आणि इतर साथीदारांवर I P C चारशे सहा, चारशे एकोणीस, चारशे वीस, चारशे त्रेसष्ट, चारशे चौसष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीसनुसार गुन्हा दाखल करून आयुष कुलते, प्रथमेश शेटे आणि सुमित बडगुजर यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आयुष कुलते यांना फिर्यादी यांना नवनाथ खजिने असे खोटे नाव सांगितलं. त्याने त्याचे नावाचे आणि गाडीचे खोटे आणि बनावट आधार कार्ड, आर सी बुक आणि इतर कागदपत्रे तयार केली. आरोपीने चारचाकी गाडी भाड्याने घेऊन ती गाडी त्यांच्या मालकीची असल्याचं फिर्यादी यांना भासवलं. फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून खोटी कागदपत्रे देऊन ती खरी असल्याचं भासवलं. आरोपीने फिर्यादी यांच्याकडून तीन लाख रुपये घेऊन बनावट कागदपत्रांद्वारे कारची विक्री करून फसवणूक केली आहे. आरोपीने इतर लोकांची अशा प्रकारे फसवणूक केल्याचं फिर्यादी यांना समजलं. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदे करीत आहेत.